मी आबा शिंदे, आपण बघत आहात माझ्यासोबत JNC City News आणि कॅमेरावर आहे मयूर सांगोळे, त्याचप्रमाणे सुमेध जिरवणकर. दर्शको, मराठा आंदोलनाने आता पुन्हा वेग घेतलेला आहे आणि मनोज जरांगे पाटील यांनी संवाद यात्रा सुरू केलेली आहे. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये ते सभा घेत आहेत, सभा म्हणण्यापेक्षा संवाद रॅली काढतायत आणि प्रत्येक ठिकाणी मनोज जरांगे हे भावनिक आवाहन करतायत की सरकारने त्यांना एकटं पाडलेलं आहे, समाजाला ते विनवणी करतायत की तुम्ही मला एकटं पाडू नका, मी तुमच्या लेकरांच्या भल्यासाठी लढतोय आणि माझ्या श्वासाच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी मराठ्यांच्या, गरीब मराठ्यांच्या मुलांच्या हक्कासाठी लढत राहणार आहे आणि तुमच्या डोक्यावर आरक्षणाचा आशीर्वाद ठेवल्याशिवाय मी हा श्वास सोडणार नाही. आणि म्हणून त्यांच्या या भावनिक प्रतिसादाला मराठा समाज देखील उत्तम प्रतिसाद देतोय. मोठ्या संख्येनं बऱ्याच वर्षानंतर, बऱ्याच कालखंडानंतर मराठ्यांचं नेतृत्व एकसंघपणे करणारा नेता मराठा समाजाला मिळालेला आहे. परंतु मनोज जरांगेंना मला काही प्रश्नही विचारायचे की दादा, तुम्ही जी भूमिका घेताय ना, या भूमिकेमधून तुम्ही फक्त पाडण्याची भाषा करताय, कारण तुम्ही जे मागताय ते कायद्याच्या चौकटीत बसत असेल तरच तुम्हाला मिळणार आहे, परंतु तुम्हाला ती कायद्याची चौकट मान्य नाही. तुम्हाला म्हणणं आहे की हे आम्हाला पाहिजे सगळे सोयरे आणि याच्यावर मराठ्यांना ओबीसीचे प्रमाणपत्र देऊन टाका, ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांनाही आणि ज्यांच्या नोंदी नाही सापडल्या त्यांना देखील. आता हे कायद्याच्या चौकटीत कितपत बसेल हे माहित नाही, हे तर कायदेतज्ञ सांगू शकतील. परंतु जर या कायद्याच्या चौकटीत बसणार नसेल आणि जर तसं देता येत नसेल किंवा देता येणार नाही आणि दिलं तरी ते कायद्याच्या चौकटीमध्ये बसत नसल्यामुळे ते पुढे टिकणार नाही कायद्यासमोर, जेव्हा त्याचं पडताळणी, जात पडताळणीसाठी जाईल त्यावेळेस. आणि हे नाही मिळालं तर आम्ही 288 पाडतो, ही तुमची पाडापाडीची भाषा सुरू आहे. मला म्हणायचं ठीक आहे, तुम्ही पाडाल, त्याबद्दल काही वाद नाही. तुमच्या सगळ्या मता एक गठ्ठा मतं तुमच्या सांगण्यावरून जर एखाद्या उमेदवाराच्या विरोधात गेली तर तो उमेदवार पडेल, परंतु निवडून आलेला उमेदवार हा तुमच्या ह्या गरीब मराठ्यांच्या गरजवंत मराठा जो आहे, मराठा तरुण, यांच्यासाठी तो काही करू शकणार आहे का? पुन्हा तोही त्याच कायद्यात बांधलेला आहे. आणि मग अशा पद्धतीनं तुम्ही पाडण्याची भाषा करून याला पाडतो त्याला पाडतो म्हणून या गरजवंत मराठ्याला तुम्ही ह्या सगळ्या त्या परिघावरच ठेवणार आहात.
कारण कुठल्याही निर्णयाची अंमलबजावणी करायची झाली तर त्यासाठी धरणे, आंदोलन, मोर्चे हे तर हत्यार आहेच, परंतु सगळ्यात प्रभावी हत्यार कोणता असेल तर सत्ता. सत्ता हे सगळ्यात प्रभावी हत्यार आहे. ही सत्ता तुम्हाला काबीज करण्याची तुम्हाला संधी असताना तुम्ही त्याला सामोरं जात नाहीयेत. आम्ही कधीतरी विचार करू म्हणता की 288 उमेदवार आम्हाला द्यायचे का, महाराष्ट्राची आम्ही सगळी बैठक घेऊ आणि त्या बैठकीमध्ये मग ते सगळं ठरवू करू. वेळ किती आहे? आणि पुन्हा मग तुम्ही सांगता की नाही आता वेळ कमी राहिला, आता निवडणुका लढवता येत नाही, आता फक्त नाव घेऊन सांगू याला पाडा त्याला पाडा. आणि पुन्हा निवडणुका झाल्यानंतर तुम्ही म्हणता की आम्ही म्हटलोच नाही. लोकसभेला तुम्ही तेच केलं, आधी म्हटलं दोघांनाही पाडा, यालाही पाडा त्यालाही पाडा, निवडून कोणाला आणा काही सांगितलं नाही. आणि मग वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे लोक निवडून आले, पडणारे जे जे पडले त्यासाठी तुम्ही सांगितलं हे आमच्यामुळे पडले, निवडून आलेले म्हणाले की हो आम्ही यांच्यामुळे निवडून आलो. मग कुठे युतीचा निवडून आला, कुठे महाआघाडीचा निवडून आला. तुमची भूमिका काय? नेमकं तुमचा विरोध कोणाला आहे? या सत्ताधाऱ्यांना विरोध आहे का फक्त ओबीसीलाच विरोध आहे? आणि मग ओबीसीला विरोध करायचा, परत सांगायचे की गावखेड्यामध्ये सगळ्यांनी एकोप्यानं राहायचे, कोणाच्या भावना दुखवायच्या नाही, ओबीसींनी मराठ्यांच्या नाही, मराठ्यांना ओबीसीच्या नाही. ही तर उभी फूट पडली ना जरांगे पाटील. अहो गावखेड्यामध्ये मरणाला तोरणाला सगळाच समाज एकमेकांकडे जात होता. कालच बातमी आली की ओबीसीच्या लग्नाला मराठा जाईन झालाय आणि मराठ्याच्या घरी लग्न असेल तर ओबीसी जाईन झाले. ही कोणती सामाजिक परिस्थिती निर्माण केली आहे? आणि याला तुम्ही जबाबदार नाही कसे? ही जबाबदारी झटकून तुम्हाला चालणार नाही दादा. उलट आम्ही आधीपासून तुम्हाला तेच सांगतोय की तुम्ही राजकीय संसदीय राजकारणामध्ये जा आणि एकटा मराठा समाज घेऊन नाही तर सगळ्या समाजाला सोबत घ्या आणि सगळ्या समाजाला सोबत घेऊन तुम्ही 288 जागा लढवा. ही सत्ता तुमच्या ताब्यात येईल, नाही आली तर एक प्रभावी विरोधी पक्ष म्हणून तुम्ही उभे राहू शकता आणि मग तुमचे कामं, तुमचे जे म्हणणं आहे ते त्या सभागृहामध्ये तुम्हाला प्रभावीपणे मांडता येईल. आणि जर यदाकदाचित सत्ता आली तर ते मग चुटकीसरशी सोडूनही घेता येईल, जर कायद्याच्या चौकटीत बसत असेल तर, किंवा बसत नसेल तर त्याचीही तुम्हाला तिथे प्रचिती होईल की सत्ता आल्यानंतर हे असं नाही करता येत म्हणून, पण त्यावर काहीतरी सोल्युशन काढावं लागेल. आणि मग हा जो गरजवंत मराठा आहे, हा जो तुमच्या मागे उभा राहिलेला आहे, हा मोठ्या संख्येने उभा राहिलेला आहे. मग तुम्ही संसदीय राजकारणामध्ये जाणार नाही, मग या सर्व या गरजवंत मराठ्यांना फक्त तुम्हाला कोणाला तरी पाडण्यासाठी वापरून घेणार आणि मग त्यांच्या समस्या तशाच राहणार. या सत्ता केंद्राच्या परिघावर त्यांना का उभं करता? त्यांना मध्ये न्या ना.
आणि असं आहे मनोज दादा की महापुराचा जो लोंढा येतो ना, हा महापुराचा लोंढा काही फक्त गावं उद्ध्वस्त करण्यासाठीच नसतो. त्याचं जर व्यवस्थित बांध घालून त्या पाण्याचं नियोजन करून त्याला चॅनलाइज केलं तर गावाच्या गावं सुजलाम सुफलाम होतात. शेकडो गावांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटतो आणि सिंचनासाठी ते पाणी वापरून त्या भागातली त्या परिसरातल्या शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवता येऊ शकतं, त्याची आर्थिक परिस्थिती बदलता येऊ शकते. हाच नियम तुम्हालाही लागू होतो ना. आज मराठा समाजाचा हा महापूर लोंढा तुमच्या पाठीशी आलेला आहे. मग याला काय फक्त तुम्ही लोक पाडण्यासाठीच वापरणार, गाव उद्ध्वस्त करण्यासाठी जसं पूर येतो तसा नाही. याचं प्रॉपर नियोजन करा, सत्तेमध्ये तुमची माणसं पाठवा, बाकीच्या समाजाला सोबत घ्या आणि सत्तेमध्ये जा. आणि हे करण्यासाठी मनोज दादा खेदानं सांगावंसं वाटतं, तुम्ही खूप आदरणीय आहात, वंदनीय आहात, तुमच्या प्रामाणिकपणाबद्दल शंका नाही. परंतु त्याचबरोबर लढा लढत असताना एकट्यानं लढा लढल्या जात नाही, एकट्याच्या विचारानं लढा लढता येत नाही. त्यासाठी तुमच्या अवतीभोवती जे लोक आहेत त्या तुमच्या थिंक टँकमध्ये ह्या राजकारणातले देखील जाणकार लोक, अभ्यासू लोक हे तुम्हाला सोबत घ्यावे लागतील. तेव्हा कुठे हे प्रॉपर चॅनलाइज होईल. आणि मग हा गरजवंत मराठा या सत्ता केंद्राच्या परिघाभोवती फिरण्याऐवजी तो केंद्रस्थानी जाईल. त्यासाठी तुम्हाला राजकारणातल्या जाणकार लोकांची, अभ्यासू लोकांची तुम्हाला सोबत घ्यावी लागेल त्या लोकांना. आणि एक विचारानं एका दिशेनं जर काम करत गेलात तर हा गरजवंत मराठा या सत्ता केंद्राच्या परिघाभोवती फिरण्यापेक्षा तो सत्ता केंद्रात जाईल आणि सत्ता केंद्रात गेला तर या समाजाचे प्रश्न सोडून घेण्यासाठी ते अधिक सोपं होईल. आरक्षण हा एकमेव प्रश्न नाहीये, मराठ्यांचाही नाही आणि बाकी समाजाचाही नाही. जसं मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलं होतं की आमचा देश शेतीप्रधान देश आहे. 65% जनता आमची या शेती व्यवसायावर अवलंबून आहे. या शेती व्यवसायाला बळकट करणं महत्वाचं आहे. या शेती व्यवसायाला, या उद्योगाला जर उद्योगाचा दर्जा दिला आणि त्यातनं जर सगळं काही व्यवस्थित नियोजन केलं तर शेतकऱ्यांसारखा श्रीमंत कोणी नाही. अहो, एक खरीप किंवा एक रब्बी पूर्ण हंगाम येऊ द्या 100% सुगी, तुम्हाला सांगतो आरे म्हणून करायची कोणाची हिंमत नाही होणार त्या शेतकऱ्याला. कमरेला पिस्तूल घालून फिरेल, ब्राऊन फिरेल तो. मग अशी परिस्थिती जर केली तर त्या शेतकऱ्याचं भलं झालं तर राष्ट्राचं भलं, राज्याचं भलं आहे, राज्याचं भलं झालं तर राष्ट्राचं भलं आहे. त्या वर बसलेल्या लोकांना शेतकऱ्याचं भलं करायचं नाही, त्यांचं भलं होऊ द्यायचं नाही. कारण शेतकरी जर आर्थिकदृष्ट्या सबल झाला तर या नेत्यांच्या पाठी कोण फिरणार आहे?
हे ओळखा ना आणि म्हणून सत्तेत जा. या पाडापाडीच्या भाषा सोडून द्या. पाडायचं काय हो, पाडणं काय जास्त अवघड नाही, फार सोपं आहे. म्हणजे काय, दोन पैलवान असे पूर्ण वर्षभर कसरत करून मेहनत करून कुस्तीच्या आखाड्यात उतरतात आणि त्यांची झंगडपकड चालू असते. चालता चालता माझा एखाद्या पैलवानच्या पायात माझा पाय अडकतो आणि तो पडतो, म्हणून मी त्याला पाडलं, मी त्याला पाडलं म्हणून मी शेकी मिरवण्यात काही अर्थ नाहीये. आणि पाडण्यात कुठलीच मर्दुमकी नाही. पाडण्याची भाषा जरांगे पाटील तुम्ही सोडून द्या. तुम्ही निवडून येतो, सत्तेत जातो. या सर्व गरजवंत मराठ्यांना, गोरगरीब मराठ्यांना आणि इतर समाजाला, ज्यांच्या की बाकीच्या समाजाच्या काही घराण्यांमध्ये सत्ता राहिलेली आहे, त्याच्या व्यतिरिक्त जे गोरगरीब समाज आहे त्यांना देखील सत्तेत मी घेऊन जातो, ही भूमिका तुम्ही घ्या. आणि ती भूमिका घेण्यासाठी जाणकार लोकांना सोबत घ्या, तर ही सत्ता तुम्हाला सहज मिळू शकते. कारण लोक प्रामाणिक माणसाच्या खरंच शोधामध्ये आहेत. सत्तास्थानी लोकांना प्रामाणिक माणसं हवी आहेत, सामान्य माणसं हवी आहेत. परंतु हे तेच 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 लोक चेहरे बदलून, कुठे झेंडे बदलून पुन्हा तेच तेच सत्तेच्या खुर्चीत जाऊन बसतात आणि सत्तेच्या मस्तीमध्ये या लोकांच्या भावनांशी खेळतात. हा खेळ जर थांबवायचा असेल जरांगे पाटील, तर तुम्हाला संसदीय राजकारणामध्ये जावं लागेल. या परिघाच्या बाहेर असलेल्या गरजवंत मराठ्यांना आणि गरजवंत समाजाला तुम्ही त्या सत्ता केंद्रामध्ये घेऊन जाण्याचं स्वप्न उराशी जोपर्यंत बाळगत नाही तोपर्यंत तुमच्या आंदोलनाला यश येणे नाही. आणि मग कदाचित असंही शंका येते की खरंच तुम्हाला हे यश मिळवायचं आहे का फक्त लढत चालू ठेवायचं आणि लोक तुमच्या मागे झुलत ठेवायचे, तुम्ही कुणाच्या तरी इशाऱ्यावर झुलत आहात असे आरोप तुमच्यावर व्हायला लागलेले आहेत. तुमच्या त्या आता आंदोलनामध्ये काही अर्थकारणही घुसलं असं तुम्हीच आरोप केलाय. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या कोणत्या कार्यकर्त्यांनी किंवा कोणत्या लोकांनी 100 कोटी रुपये कमवले असं तुमचंच म्हणणं आहे. मग असंच जर हे आंदोलन दीर्घकाळ चालत राहिलं दिशाहीन, तर मग हे प्रकार होत राहतील. आणि पुन्हा एकदा मग मराठ्यांची अवस्था पानिपत सारखी होऊ नये. पानिपतच्या युद्धामध्ये आम्ही खूप मोठ्या संख्येनं होतो, परंतु युद्धनीतीमध्ये आम्ही कमी पडलो आणि आमच्याच तोफखान्यासमोर आम्ही येऊन उभा राहिलो, तोफा थंडावल्या आणि मग समोरचा पठाण जिंकला. तीच अवस्था आता पुन्हा तुम्ही होऊ देऊ नका. एवढा मोठा समाज एवढ्या मोठ्या संख्येनं तुमच्या पाठीशी आलेला आहे, तर याचा योग्य दिशेनं हे समाजाला तुम्ही घेऊन जा, नाहीतर तुम्हीच समाजाचे गुन्हेगार ठराल जर हे अशा पद्धतीनं आंदोलन झालं आणि अशा पद्धतीनं यातनं जर वांझोट आंदोलन जर झालं चुकीच्या दिशेमुळे किंवा चुकीच्या निर्णयामुळे, तर याचं खापर जरांगे दादा तुमच्याच डोक्यावर फुटणार आहे. म्हणून अजूनही वेळ गेली नाही, आपण योग्य निर्णय घ्या. योग्य निर्णय घेण्यासाठी योग्य सल्लागार सोबत घ्या आणि विचार विनिमय करून पक्का निर्णय घ्या.
सत्ता तुमच्या हाती आल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्याने बघायला मिळावे म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. नमस्कार.